हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. हे बघा, आज बनवणार आहे आपण चिकन तळलेलं चिकन चिकन फ्राय. त्याच्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे मस्त मसाला मिक्सरमधून वाटून घ्यायचा. लाल हिरवी मिरची असं सर्व मिक्सरमधून वाटून, लाल मिरची, फ्राय मसाला आणि आपली हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर जे आपण मिक्स वाटून घेतलेलं आहे वाटण करून, ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. ॲड केल्यानंतर मस्त मिक्स करायचं तो मसाला वगैरे, ज्याच्यात आपण गरम मसाला, लाल मिरची, चिकन फ्राय मसाला आणि आपलं हे मिक्सरमधून काढलेलं वाटण, हे सर्व मस्त त्या पीसला एकदम असं मिक्स करून घ्यायचं सर्व. हे बघा, मस्त असं मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये मस्त असं मिक्स केल्यानंतर सर्व एकदम छानसं असं मस्त मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पूर्ण पीसला तो मसाला लागलेला पाहिजे, कारण पूर्ण मिक्स लागल्यानंतरच चांगलं वाटतं. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे मैदा. तर मैदा अंदाजानुसार नुसारच टाकायचा, कारण अंदाजानुसार टाकला तरच चांगलं होतं. हे बघा, अंदाजानुसार म्हणजे आपल्याला जसा अंदाज समजतो त्याला, का कोणी कोणी मापानं टाकतं, आता अंदाजानुसार टाकायचा. अंदा अंदाजेनुसार म मैदा टाकल्यानंतर आता आपण टाकणार आहे त्याच्यात थोडंसं कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर बी ॲड करायचं, म्हणजे मी विसरली होती तुम्हाला कॉर्नफ्लॉवर सांगायचं, तर आता मी टाकलेलं आहे ऑलरेडी. कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि मस्त पंधरा ते वीस मिनटं त्याला मुरू द्यायचं. पंधरा ते वीस मिनटं मुरल्यानंतर तळायचं त्याला. तळल्यानंतर मस्त लागतं, एकदम टेस्टी लागतं. आता मी पूर्ण मिक्स केलेलं आहे, पूर्ण एकोण एक पीस त्याला पूर्ण मसाला लागलेला आहे आणि पंधरा ते वीस मिनटं मस्त मी त्याला झाकून ठेवणार आहे. आणि आता झा झाकल्यानंतर मस्त आपण तळणार आहे त्याला. आता पंधरा ते वीस मिनटं मुरलेलं होतं ते, ते दाखवलं नाही मी तुम्हाला. मग आता मस्त तळून घेते मी. चला, आणि आता हे बघा, कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये पीस टाकते. हे बघा, पूर्ण दोन्ही साईडनं पीस होऊ द्यायचे, पूर्णपणे होऊ द्यायचे. पंधरा ते वीस मिनटं एक घाणा होऊ द्यायचा आपला, म्हणजे पीस पण शिजतं आणि त्याचा पूर्ण मसाला चांगला शिजतो आणि चांगलं वाटते खायला पण मस्त टेस्टी लागतं. चला मग, व्हिडिओ आवडला माझा तर कमेंटमध्ये नक्की सांगा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि व्हिडिओ पण छान छान ब्लॉग करत राहील. तर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.